S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सर्वधर्मसमभावाच्या वस्तीत नाशिक पोलीस आयुक्त आपल्या दारी कार्यक्रम संपन्न. रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांचा पुढाकार. सविस्तर वृत्त असे, नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक पोलिसांतर्फे नाशिक पोलीस आयुक्त आपल्या दारी ही संकल्पना संपूर्ण नाशिक शहरात राबविली जात आहे. त्याच अनुषंगाने सातपूरच्या स्वारबाबा नगर परिसरात रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव, पोलीस निरीक्षक रणजित नलावडे, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा विश्वास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक पोलीस आयुक्त आपल्या दारी हा कार्यक्रम स्वारबाबा नगर येथील बुद्धांकुर कम्युनिटी हॉल या ठिकाणी राबविण्यात आला. सर्वप्रथम आलेल्या मान्यवरांचा स्वारबाबा नगरमधील रहिवासी तथा पी एल ग्रुप संस्थापक भूषण लोंढे, समाधानजी जगताप यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या प्रसंगी शेकडो नागरिकांसह महिलांची उपस्थिती या कार्यक्रमासाठी लक्षणीय होती. यावेळी बोलताना गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांनी अधिक माहिती दिली.
पोलीस आयुक्त आपल्या दारी या नावाची योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत आज आपण या ठिकाणी आलो. या कार्यक्रमासाठी सरकारवाडा उपविभागाचे ए सी पी सर माननीय जाधव सर आज आपल्याला उपस्थित झालेले आहेत, ते आपल्याला मार्गदर्शन करतील. सातपूर पोलिसचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नलवडे साहेब आपल्याला मार्गदर्शन करतील आणि आपल्या सातपूरचे सर्व सर्व उर्फ बॉस आपल्याला मार्गदर्शन करतच राहतात, ते आज देखील त्यांचं मनोगत व्यक्त करतील. आज नाशिक शहर आयुक्तालयामध्ये जनतेसाठी माननीय पोलीस आयुक्त साहेबांनी फार योजना राबवलेल्या आहेत. त्यातला हा एक भाग आहे की पोलीस आयुक्त आपल्या दारी. म्हणजे नेमकं काय की जन सर्व जनता काही त्यांचे प्रॉब्लेम घेऊन पोलीस स्टेशनला येऊ शकत नाही, म्हणून काही जनता अशी आहे की ते पोलीस स्टेशनला जातच नाही, पण त्यांचे प्रॉब्लेम्स आहेत, ते पोलिसांना समजले पाहिजे. आणि त्यासाठी पोलीस विभागासंबंधी असतील तर पोलीस विभाग सोडवेल किंवा इतर खात्याशी संबंधित असतील तर त्यांना पत्रव्यवहार करून त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी हातभार लागेल की जेणेकरून त्या जनतेला, त्या सामान्य जनतेला आपलं जीवनचर्या पार पाडताना की दिनक्रम पार पाडताना अडचणी येणार नाही.
तर रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांनी या वस्तीमध्ये कार्यक्रम घेतल्याने पोलीस प्रशासनाचे आभार मानत आपले मनोगत व्यक्त केले.
जाधव साहेब, नलवडे साहेब, पाटील साहेब, गीतेजी आणि शिंदेजी हे अतिशय महत्त्वपूर्ण जागेवर आपण आलात. याचा अर्थ असा का तुम्हाला ह्या सातपूर शहराचा पूर्ण अभ्यास असल्याने आपण आम्हाला प्रथमतः निवडलं, म्हणून तुमचं सर्वांच्या वतीनं मी मनापासून अभिनंदन करतो. दुसरी बात की हा जो इलाका आहे, या इलाक्यामध्ये असा देशातला एकही व्यक्ती नाही जो इथं राहत नाही. हा पंचवीस तीस हजाराच्या आसपासचा हा परिसर आहे. या परिसरामध्ये आम्ही मुद्दाम आपल्यासमोर गर्दी नाही केली. हे वेगळ्या वेगळ्या जातीचे, वेगळ्या वेगळ्या धर्माचे, वेगळी वेगळी भाषा बोलणारे, पण आमचं परिवार म्हणून वागणारे लोक आहेत. इथं मातंग, चर्मकार, भिल, कोळी, आदिवासी, सोनार, लोहार, सुतारापासून तर मराठा, ब्राह्मण आणि उत्तर भारतीय, दक्षिण असे सर्व लोक गुन्ह्या गोविंदात. आपण इथं बसलोय, हा बुद्धांकुर नावाचा हॉल आहे. याच्या शेजारी दर्गा आहे, इथं मारुती मंदिर आहे, तर इथं अग्निहोत्र आहे. याचा अर्थ असा, आम्ही हे सांगतोय की इथून या शहरामधून हे तीन चार लाख लोकांचा काय निर्णय जातो तो इथून जात असतो. त्यामुळे आम्हीच आदर्श निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. आम्ही आदर्श निर्माण यासाठी करतो की इथं जो प्रकार घडतो तो इतर ठिकाणी घडतो. म्हणून आम्ही मतभेद असतील आमच्यात, झेंडे आमचे वेगळे असतील, विचार वेगळे असतील, पक्ष वेगळे असतील सर, पण आम्ही एका जीवाभावानं आमचं कुटुंब उत्तर भारतीय कधी येईल, पश्चिम भारतीय कधी येतील, नांदेड, परभणी, मराठवाडा कधी येईल, आम्हीच एकमेकाचे नातेवाईक आहे, आम्ही एकमेकाचं गोत्र आहोत. सो अशा पद्धतीनं आम्ही हे वातावरण एकत्र निर्माण केलं. म्हणून म्हणून फक्त आणि फक्त लोंढे परिवाराला पंचवीस वर्ष लोक निवडून देतात. कारण हे आम्हाला राजकारणी समजत नाही, डावपेची समजत नाही, त्यांचं परिवार समजतात, आम्ही आमचा परिवार समजतो. आणि म्हणून हा इथला प्रोटोकॉल आहे, हाच संदेश साहेब नाशिक जिल्ह्यात जातो. सर्वात मोठी स्लम आहे ही, लोकसंख्या जास्त. दुसरा मुद्दा आहे साहेब, जाती तणाव न होण्याचं खरं कारण असं आहे, म्हणजे मी मुद्दाम तुम्हाला सांगतो, न होण्याचं खरं कारण असं आहे की ते असं शिक्षण, आरोग्य, ह्या दोन मुद्दे आहेत साहेब. आम्ही शिक्षणासाठी इथं मी महानगरपालिकेत इंजिनियर म्हणून सर्व्हिस केली चौदा वर्ष. मी राजीनामा दिल्यानंतर पहिलं शिक्षणाला महत्त्व दिलं. इथं मराठी आहे माध्यम, इथं हिंदी माध्यम आहे, इथं इंग्लिश माध्यम आहे आणि इथं उर्दू माध्यम आहे. ह्या वेगळ्या शाळा नाही सर, एकाच प्रिमायसेसमध्ये स्वारबाबानगरच्या नावानं त्या एकत्र मराठी, हिंदी, इंग्लिश आणि उर्दू शाळा एकत्र असल्यामुळं दररोज एकमेकाच्या तोंडावर तोंड आहे. त्यामुळं अजिबात जातीय तणाव इथं होत नाही. हा आमचा खरा आदर्श आहे. इथं नवरात्र, गणपती, शिवजयंती, आंबेडकर जयंती, मोहरमपासून तर ख्रिश्चन नाताळापर्यंत तर छठ पूजापर्यंत हे सर्व उत्सव आम्ही एकमेकाच्या गुणगोविंदाने करतो. म्हणून साहेब तुम्ही आमचा हा परिसर निवडला म्हणून तुमचं मनापासून अभिनंदन. मी बौद्ध जरी असलो पण माझ्या धर्माचा प्रचार प्रसार करीत असताना इतरांचा अपमान होणे अशी दक्षता घेतो. मी बौद्ध असताना सुद्धा मला जनरल वार्डात निवडून देतात हे लोक, कारण आम्ही दुसरं थोडंसं अतिरिक्त नाही होत, परंतु आम्ही सांगतो काही छोटे मोठे कारण असतील ना ते आम्ही शक्यता पोलीस स्टेशनपर्यंत नाही पाठवत. आम्ही विनंती करतो की आपल्यातले मतभेद आपण इथंच मिटवू आणि जर थोडंसं अडचण वाटली तर आम्ही सांगतो की सर बघा काय आपल्याला मार्ग शोधता येईल का.
असं माझ्या दृष्टिकोनाने आमचा असं वातावरण आहे. त्यामुळं आमच्याकडं अडचणी असतील तर लोक सांगतील, परंतु मला वाटत नाही अडचणी काय आहे. आमच्याकडे एकच अडचण आहे ती की आमच्याकडं सण उत्सव असला की थोडंसं वाजंत्री वाजवतात, थोडं नाचतात, छटपूजा असली का थोडं तेवढंच आहे. आम्ही सर्व एकमेकात गुण्या गोविंदाने नाचतो, नवरात्राला तसंच करतो, गणपती एवढंच आहे टेक्निकल्स आहे. थोडंसं तरी आम्ही दहाचं परमिशन असेल तर आम्ही दहाला दहा मिनटं कमी असताना बंद करतो आणि सरांना फोन करतो, साहेब आम्ही बंद केलं आहे. परंतु तरी काय वेळा एखादं एक ताल एक ताल असं थोडंसं एवढंच आहे, बाकी काही नाही. दुसरी अडचण अशी आहे की आमच्याकडे छोटासा कार्यक्रम जरी असला तर प्रचंड गर्दी येते आणि मग लोकांना वाटतं खूप गर्दी खूप गर्दी, तसं काही नाही साहेब. इथं गर्दी आहे प्रचंड. गौतमनगरच्या टोकापासून आमचा एक नंबर सुरू होतो, भीमनगर आहे, कांबळेवाडी आहे, कांबळेवाडी दोन आहे, स्वारबाबा नगर आहे. त्या स्वारबाबा नगरात अनेक चौक आहेत, सिद्धांत चौक आहे, मारुती मंदिर चौक आहे, भगतसिंग चौक आहे, धम्म चौक आहे, असे वेगवेगळ्या चौकाचे सुद्धा नावं दिलीत. असं नाही का मग मारुती मंदिर आहे इथं फक्त मराठा समाज राहतो असं काही नाही सर, इथं बौद्ध समाज राहतो, इथं आपल्याकडून काय अपेक्षा असते की आमच्या सण उत्सवाला उपस्थित राहा, चुकत असेल तर मार्गदर्शन करा. आणि काय वेळा साहेब चुका नसतानाही थोडासा गैरसमज निर्माण केला जातो, त्यांच्याकडे खूप गर्दी आहे, प्रचंड गर्दी येते साहेब, ते वातावरण आम्ही तसंच केलेलं आहे की सुखदुःखाच्या प्रसंगात आपले नातेवाईक कोण येतील येणार नाही, आपण इलेक्शन लढू, एकमेकाच्या वादविवाद करू, झेंडे लावू, मिरवणुका काढू, पण सुखदुःखाला एकत्र धावा. म्हणून साहेब असं भांडं वाजलं तर आमचे लोक एकत्र येतात, एवढा आमचा सांगून दिला पाहिजे, हा आमचा वीक पॉईंट आहे. आणि काही ना मग असं गैरसमजतो हे एवढी गर्दी तुम्ही दबाव आणता काय. आम्ही साहेब शासकीय यंत्रणेला मदत करतो, कायदा सुव्यवस्थेला मदत, तुम्ही तर रेकॉर्ड बघा की आमच्याकडे तक्रार पण नसतात. आमचा त्रास फक्त असाच असतो का गर्दी येते आणि ऐकतात लोक, हा एवढा वीक पॉईंट आहे असं मला वाटतं. त्यामुळं इथं सर्व गुणगोविंदन राहतात. मला आपला अभिमान आहे की आमचा हा परिसर आपण निवडला. इथे साहेब अभ्यासिका आहे, व्यायामशाळा आहे, समाज म्हणजे फुकट आहे सर्व, ही एक रुपया घेत नाही आम्ही कोणाकडून, अजिबात नाही. पंचवीस तीस वर्ष काहीच नको आम्हाला कोणाचं. जर मारुती मंदिरात बौद्ध जातील, मातंग जातील, चर्मकार जातील, उत्तर भारतीय जातील, छटमध्ये, हा गुन्ह्या गोविंदाचा खेळ आहे. पण आपली योजना, ज्या ज्या योजना आपण काढल्या साहेब, वाहतुकीच्या काढल्या, आम्ही पहिले पहिले दोन हजार हेल्मेट आम्ही वाटले पी एल ग्रुपच्या माध्यमातून, भूषण लोंढेच्या नेतृत्वाखाली, दीक्षा लोंढेच्या नेतृत्वाखाली आम्ही दोन हजार हेल्मेट रस्त्यावर उभे करून वाटले. दुसरं आलं होल्डिंगचं, आम्ही साहेब पहिलं परवानगी घेतो, एक दिवस थोडंसं पाच पन्नास झेंडे सांगितले तर पाच पंचवीस जास्त लागतात, पण लगेच आम्ही दुसऱ्या दिवशी काढून घेतो. परंतु काही लोक साहेब वेगळ्या पद्धतीने वातावरण करतात. आम्ही सर्व कायदेशीर बाबीनं परवानग्या घेऊन कार्यक्रम करतो. फक्त एवढंच सांगतो की आमचा कोणताही कार्यक्रम असला, लग्न सोहळा असेल, अंत्यविधी असेल, पुण्यानुमोदन असेल, सण उत्सव असेल, रूढी परंपरा असेल, गर्दी आहे एवढंच आमचा खरा मुद्दा आहे आणि तो मुद्दा सुद्धा आपल्या लक्षात आला आहे. जरी गर्दी असली तर दोन मिनिटात भूषण आला, नानाभाऊ आले, लल्ले आले, विके आला, वस्ताद आलो, मी आलो किंवा माझ्या आमचा परिवारातला कोणी गेला तरी लोंढे परिवारातला कोणी गेला तर सर्व लोक शांत होतात. आणि अशा ह्या शांततामय वातावरणातून आम्ही पहिले स्वारबाबा नगरमध्ये सर्व उत्सव होतात, सर्व धार्मिक स्थळंसुद्धा आहेत. आणि मी निवडून आल्यानंतर साहेब छत्रपती मार्केट तयार केलं, महात्मा ज्योतिबा फुलेंच्या नावानं दुसरं मार्केट तयार केलं, बाबासाहेबांचा मोठा भव्य दिवस जसं राजवाड्यात आपण बघाल तो भव्य दिव्य पुतळा माझ्याच कारकिर्दीत आम्ही केला. इथे बाबासाहेब छत्रपतींचा डबल पुतळा तो पण केला आहे. त्यामुळे असं जातात महानगरपालिकेचं कार्यालय इथंच आहे, एम एस सी बी ह्याच वार्डात आहे, त्याच्यानंतर निमा आयमा ह्याच वार्डात आहे, आपलं पोलीस स्टेशनचं सुद्धा साहेब आम्ही जे आम्हाला शक्य ते परमिशन नव्हती, हिमांशू रायसारखे आल्यानंतर आम्ही परमिशन आपल्या माध्यमातून घेतली आणि तिथं सुद्धा कॉन्क्रिटीकरणासहित लाईटी वगैरे देण्याचा जिद्दीनं प्रयत्न केला आणि त्याची फायदा आम्हाला यासाठी झाला. आपलं एकमेकाचं आम्ही सुद्धा स्वतःला आमच्या दृष्टिकोनातून विदाऊट ड्रेसचे पोलीस समजतो आणि काही वेळा थोडंसं चिडचिड करतो, गागतो का चला पळा रे गागू, आणि एवढं आमच्याकडून कदाचित घटनेत होत असतं. आणि मला असं वाटतं ते सुद्धा आपल्या सर्व अधिकाऱ्यांना माहीत आहे. फक्त नाव खूप मोठं आहे की खूप गर्दी यांच्याकडे खूप असं असेल आणि तशा पद्धतीनं स्वारबाबा नगर आमचं नाही असं मी खात्रीशीर सांगतो. मोजावर बोटावर मोजून एक दहा ते दहा टक्के लोक बाहेर गेले असतील, ते यासाठी गेले साहेब की कुटुंब मोठं झाल्यानंतर परिवाराला जागा नाही आणि परिवाराला जागा नसल्यामुळे झाले, पण त्यांचे घरदार इथे तीन तीन चार चार मजली इथे म्हाताऱ्या कोत्र्या बाया माझ्यासमोर बसल्यात, मी त्यांच्यासमोर लहानचा मोठा झालो, पण तरी आमचं ऋणानुबंध आम्ही साहेब कायम ठेवलं. आणि आपलं सुद्धा आमचा शेवटचा स्टॉप आम्हाला किती त्रास झाला साहेब, तर शेवटचा स्टॉप आमचा आपण आहात, आम्हाला पोलीस स्टेशनला यावंच लागतं, त्यामुळे आमचे लोक कायदा सुव्यवस्था पाळायला बंधनकारक आहेत. तरी आपल्या काही सूचना मार्गदर्शन असेल आम्ही निश्चितपणे स्वीकारू. आम्हाला आपण इथं सर्व आलात, आपला वेळ दिला, आमचा संदेश इथला संदेश आम्ही निश्चितपणे तरुण वर्ग बोलवला आहे, सर्व जातीचे लोक बोलवले आहेत, गाव गौतम नगर, कांबळेवाडी, भीमवाडी, स्वारभावनगर सर्व चौकातले प्रमुख, महिलांच्या वेगळ्या वेगळ्या जातीचे प्रमुख असं बोलून आपल्यासमोर मला असं वाटतं की आपण विचार काही तक्रार असेल तर सांगतील, पण मी खात्रीशीर सांगतो साहेब आमच्याकडे तक्रारी नाही, आम्ही आपल्या सदैव मदतीला तयार आहोत. आमच्याकडून जर भावनेच्या भागात काही चुकत असेल तर आम्हाला हक्कानं सांगा काही चुकतंय, आम्ही त्याच्यात बदल करू, निश्चित करू, पण चुकत नसेल तर आम्ही खात्रीशीर सांगतो साहेब चुकत नाही, पण मदत करा. असे काही वेळा गैरसमज होतात, होऊ नये एवढीच अपेक्षा बाळगतो. सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो.
तर सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव यांनी या कार्यक्रमाचा प्रमुख उद्देश सांगितला.
माननीय C P so Sandeep Karnik sir यांच्या मार्गदर्शनाखाली हा जो प्रोग्राम आहे सी पी आपल्या दारी, त्याचा मुख्य उद्देश असा आहे की अ, पोलिसांची कार्यपद्धती ही जनतेपर्यंत पोहोचली पाहिजे आणि त्यांच्याकडे ज्या काही अडचणी असतील, प्रत्येक वेळेस त्यांना पोलीस स्टेशनला येणं शक्य नाही, म्हणून आम्ही आज त्यांच्यासमोर आलेलो आहोत. त्यांच्या ज्या काही अडचणी असतील, ज्या आमच्या लेवलला आणि इथं सोडवणं शक्य आहे, त्या सोडवणं ही आमची प्रायोरिटी आहे, म्हणून आज आम्ही इथं आलेलो होतो. त्याच्यामध्ये पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पोलीस पोलीस स्टेशनचे पी आय क्राईम आणि मी आणि आमचा इतर स्टाफ याच्यासाठी इथं आलेलो होतो. या मीटिंगमध्ये यांना म्हणजे इथल्या लोकल जनतेला पोलीस स्टेशन आणि अ, पोलीस आयुक्तालय स्तरावरची ज्या ज्या काही विविध योजना सुरू आहेत, जसं की सी पी व्हॉट्सअप आहे, मॉर्निंग वॉक आहे, त्यानंतर <clears throat> C P व्हॉट्सअपचे जे नंबर्स आहेत, डायल वन वन टू आहे, दामिनी पथक आहे, या सगळ्यांची माहिती देण्यात आली. याच्या संदर्भात कुठलीही कंप्लेंट असेल तर ती कुठं करायची, कशा पद्धतीने करायची, या सगळ्याचं यांना मार्गदर्शन देण्यात आलं.
या कार्यक्रमासाठी पोलीस प्रशासनाच्या कर्मचाऱ्यांसह शेकडो नागरिकांची उपस्थिती होती. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील डांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.